अं, शांते, तू वावरात येशील काय आज?
नाही हो, आज गीज नाही येत बापा मी वावरात. काय वावरात वावरातच येऊ काय मी? हा आता तोंडापुढं दिवाळी आहे, आता दोन चार दिवसानं दिवाळीच आहे, तर घरातले कामं नाही करू काय? हा आता चुना रंग आणून ठेवला तर सारो सुरो करतो म्हटलं आजपासून.
अं, ठीक आहे ना, तर कर मग सारव सुरव करतो तर करले काले, मग मी डब्बा घेऊन जातो.
हो घेऊन जा ना तुम्ही डब्बा, आता येत नाही मी दिवाळी झाल्याशिवाय वावरात. आजपासून लागतो म्हटलं साफसफाईले. हा एक दोन दिवस साफसफाईले लागन, सारव सुरव कराले, हा एक दिवस शॉपिंग करायला लागन, हा मग अजून दिवाळीचे कामं आहे, फराळ हे ते. हा आता टाइमच नाही म्हटलं मले वावरात येवाले. धुणं धाणं लय मोठ्या वाकरी चादरी ब्लँकेट हा धुवाले येईल एक दोन दिवस लागन मले.
अरे ती एका दिवशी सगळे कामं करशील काय? एका एका दिवशी एक एक कामं कर. हा दोन एक दिवस काय सारवा सुरवायला लागते, तर दोन दिवसात सारवणं सुरवणं होऊन जाते. हा आणि एक दिवस भांडे डब्बे डुब्बे घासाले आणि एक दिवस वाकरी धुवाले.
एकाच दिवशी धुईन काय हो वाकरी? हा एकाच दिवशी धुणं होते काय? पाच सहा पाच सहा वाकरी धुवा लागन एका एका दिवशी.
तू या मतानं पाच सहा धुई नाही तर दोन चार धुई. बरं जाऊ दे, उशीर होऊन राहिला मले, दे बरं पटकन डब्बा बांधून दे, जाऊ दे मले वावरात. हा तिकडे वानेर गिनर आली असन तर खाऊन टाकन म्हटलं तिकडे पराठीचे बोंड.
चला देतो डब्बा बांधून.
हो हो.
आई आई काय म्हणतो बबिता? इकडे मी किचन मध्ये डब्बा बांधून राहिले. आई म्हटलं पहिले कोणत्या रूमची साफसफाई करायला लागते? कर ना आता इथूनच सुरुवात कर. हा हे सोफा गिफा उचला लागत ना, हा घड्याळ वड्याळ हे कॅलेंडर पोस्टर काढून ठेवणं, हा धूळ नाही बसणार काय मग अजून झटकत बसा. आई डबल तर झटकाच लागन ना, आता सगळं सामान काडकूड करून ठेवतो. तर तेच विचारत होती का पहिले किचन मधली साफसफाई करू का हॉलची करू? कर ना आता साफसफाई करणंच आहे घे, हॉलचीच करू पहिले. हा हॉलपासूनच सुरुवात करू आणि हॉलची सफाई झाली म्हणजे किचनमधले डब्बे डुब्बे काढजो. हा सगळे भांडे कुंडे इकडे आणून ठेव. हा किचनले टाइम लागते, तर एक काम कर पहिले किचनची साफसफाई करून घेऊ, नाही काय हॉलच्या साफसफाईले जास्त टाइम नाही लागत. हो आई मी बी तेच म्हणत होती, एवढे मोठे डब्बे डुब्बे भांडे हा घासघूस करायला टाइम लागते आणि किचनचीच साफसफाई करू पहिले, तर किचनमधले भांडे आणून ठेवतो मग इकडे. हो सगळे डब्बे डुब्बे काय काय आहे ते काढून आणून ठेवून दे इकडे, तू काढू काढू दे मी आणू आणू ठेवतो. आणि मग मी हॉल झटक झुटक साफसफाई करन, तू किचनमधली करून घेजो, नाही काय तर लवकर लवकर होऊन जाईन मग. ठीक आहे नाही चला ना मग मी काढू काढू देतो भांडे. हो हो चाल मग. बबिता पाहिजे म्हटलं नाही तर फोडशीन मडकं. हा पकड चांगल्या ना. आई काय करता आता, दोन वर्षापासून तेच तेच मडकं वापरून राहिलो आपण, फेकून द्या ना, नवीन घेऊन घेऊ या वर्षी.
काय लय जुनं होय व, ह्याच तर वर्षी घेतलं. हा आता ह्या दोन हजार पंचवीस मध्ये आणि काय जुने झालं काय बातच? काय दरवर्षी दरवर्षी काय नवीनच पाहिजे का? नवीन नवीन मडकं. हा ह्याच मडक्याले मस्त फडकं वडकं गुंडाळून त्याच्यावर पाणी टाकलं तर मस्त थंड पाणी राहते ना. हा राहू दे, ह्या वर्षी बी हेच मडकं वापरून घेऊ. आणि माझ्याजवळ दे, बरोबर देजो. हा पाडू गिडू नको, नाही तर होऊन जाईन दोन तुकडे.
बरं घ्या मग, या इकडे पकडा.
पाय बरं चांगलंच चांगलं मडकं आहे ना. हा किती थंडगार पाणी राहते ह्या माठातलं पाणी. ह्या वर्षी बी मस्त चांगलं यानं धुई धाय करून हा उन्हाळ्यात कामी पडन ना आपल्याले.
हो आई, आता हिवाळा चालू आहे, हिवाळ्याचे दोन चार महिने मग उन्हाळाच लागते.
नाही तर काय मग. हा दोनशे रुपये आणि तीनशे रुपये सांगते ना माठाचे आता. पहिले तरी ऐंशी रुपयाले आणि शंभर रुपयाले भेटून जाय, आता नाही भेटाले पाहत.
आई तर बरोबर आहे ना, आता महंगाईचा जमाना आहे ना, आता बी काय शंभर रुपयाला देईन काय आपल्याला? हा आता महंगाई वाढली तर सगळेचेच भाव वाढते.
नाही तर काय मग, चांगल्यानं ठेवून देतो बापा, ह्या लेकराच्या धाकानं लपूनच ठेवा लागन.
हो आई, लक्ष्मीले अन गण्याले पाहिजा, नाही तर दिन फोडून.
हो बापा लपून ठेवा लागन. अन पाहिजो बरोबर. हा पाय गे घसरन तर पडशीन खाली. हा राहिले मग आपले दिवाळीचे काम.
नाही आई, नाही पडत मी, हिशोबा हिशोबानच काढून राहिली ना डब्बे डुब्बे.
हो तेच म्हटलं बापा, दिवाळीचा सण आहे, भारी सण आहे. आणि इचकून बसेन तर मग सारं सुरं फराळाचं हे ते हा कोण बनवून म्हटलं. आणि मायानं तर होत नाही. हा तुझ्याशिवाय माया कामं होत नाही, मले तर कोणत्याही कामात तूच पाहिजे.
<laughs> हो काय माझ्याशिवाय कामं नाही होत है नाही?
नाही ना, तुझ्याशिवाय कामं होते काय आता? सुई सवय झाली मले प्रत्येक कामात बबिता बबिता बबिता. तू नाही राहत तर मग माया कामच नाही होत. त्याच्यानं म्हणून राहिली आरामात कर. हा एक दिवस जास्त लागन आपल्याला साफसफाईले, पण चालते. हा पण तुले काही झालं नाही पाहिजे.
ठीक आहे नाही, मला काय होते, मला काहीच नाही होत, करू थो धीरे धीरे.
हो दे मग. हा डब्बे काढू काढू ठेव तू, तिथंच ठेव ना, वरच ठेव, खाली दिल्यापेक्षा. हा वरून खाली देतं मग खालून उचलून अजून बाहेर नेऊन ठेवतं, त्याच्यापेक्षा तिथंच ठेव. तू या मागं पुढं जिथं जागा दिसन तिथं मी पटकन उचलतो आणि नेऊन हॉलमध्ये ठेवून देतो. मग इच्छी साफसफाई झाली म्हणजे हे पुसपास करायला लागन ना, तेला वेलाचे दागं वागं पडले इथं. हा चांगल्यानं.
हो आई, आणि मग सगळे डब्बे डुब्बे मधले दाढी वाडी काढून पूर्ण डब्बे घासाले ठेवून दे जा मागं, मग घासून घेऊ.
हो तू घासून देजो तर मी धुवून टाकन नाही काय. डब्बे डुब्बे घासाले की टाइम गेम लागन म्हणा, पण दोघी मिळून होऊन जाते. अमाय शांताबाई लागली काय बापा साफसफाई करायले? काय करावं मग, साफसफाई नाही करा लागत. हा आता दिवसच किती राहिले म्हटलं. हो दिवसही नाही आहे ना, मी करन बा साफसफाई. कधी करतं मग? हा करून घे ना आता, सुट्टी आहे तर कामाले नाही जाऊन राहिली तर करून घे या दोन तीन दिवसात.
हा मग अजून खरेदी आहे, शॉपिंग आहे, हा मग दिवाळीचा बाजार आहे, टाईम कुठं भेटते हो मग? आता राहिलेच किती दिवस. हा बाकीच्या लोकांची साफसफाई झाली, हा घरही सारव सुरव, हा खरेदी झाली आणि आपण पा आपण वावरात धावणारे, वावराचेच कामं करत राहतो. कुठं दिवाळी न कुठं होळी येऊन जाते तर समजत नाही.
अं, काय करा मग शांताबाई, कामाले जाऊ तर आपली दिवाळी साजरी होते. हा कामालेच नाही जाऊ तर पैसे कुठून येईन दिवाळीसाठी फराळ बनवाले. हा म्हणून कामाले जा लागते म्हटलं, दिवाळीच्या दिवशीपर्यंत जातो म्हटलं आपण.
हो ते तर आहे, दिवाळीसाठी कामाले तर जाच लागते म्हणा, तेव्हाच तर फराळाचं बनन आपल्या घरी नाही काय. मग लेकरासाठी कपडे आहे, फटाके आहे, हा मग पैसे नाही लागत.
नाही तर काय, त्याच्यानं आतापर्यंत कामाला गेलो, आता दोन एक दिवस आहे, दोन चार दिवस आहे तर करून घेऊ साफसफाई होऊन जाते.
हो आता आम्ही बी आजपासून लागलो ना दोघी जणी सासा सुनी. ते किचनमध्ये डब्बे डुब्बे काढून देऊन राहिले, मी आणू आणू इकडे ठेवतो. पहिले म्हटलं किचनची साफसफाई करून घ्या, लय म्हणजे लय टाईम लागते किचनच्या साफसफाईले. हा पहिले डब्बे काढा, मग डब्बेमधून हे डाळी वाळी हे ते काढून ठेवा लागते, मग डब्बे घासा, वाळवा, धुवा, हा न मग अजून सामान भरून ठेवा. म्हणजे एक दिवस तर त्या किचनलेच लागते म्हणा, एक दोन दिवस.
हो मग एक दिवस आहे डाळी वाढवाले, हा तुरीची डाळ आहे, सोल्याची डाळ आहे, हा बाकीचं सामान पापड कुरड्या शेवळ्या हा हे यायले ऊन द्या लागते. हा हे बी वाळं उरळ करून डब्यात भरून ठेवा लागते.
नाही तर काय मग त्याच्यानं लागलो बा मी आजपासून. बस ना तू कशी काय आली तर?
काही नाही, मी तसंच आली होती, चला म्हटलं शांताबाई काय करून राहिली तर, अशी चालते मी घुमत फिरत. करा ना मग तुम्ही साफसफाई करा, मी काय गोष्टी करू काय मग. हा मायानं म्हटलं तू हे कामं थांबन ना, कर तू कामं कर, मी जातो घरी, मी हात लावतो मग आजपासून साफसफाईले. मी बी काय टाइमपास करू मग, आज खाली आहे तर मी आजपासूनच लागतो साफसफाईले.
बरं कर मग, आम्ही करतो.
अं, हो हो, मले निशाणीचं काम आहे, घेऊन जाऊ काय सध्याची? हा मग आणून देईन.
निशाणीचं काम तर आम्हाला बी आहे हो, आता झटक झुटक करायला पाहिजे नाही काय, आमच्या हात नाही पुरत ना. आ वरची साफसफाई म्हणजे झटक झुटक होऊ दे, खालचं तर होऊन जाते म्हणा, खाली खाली हात पुरते, पण वर हात नाही पुरत ना.
हो तेही आहे. तर एक काम करजो, सध्याची मी घेऊन जातो, जेव्हा तुला काम पडन तेव्हा आणून देईन, मग फोन लावजो मले. हा मी घेऊन जातो तोपर्यंत, तोपर्यंत तुम्ही करा तुमचे डब्बे डुब्बे काढणं काय आहे तर.
बरं ठीक आहे, घेऊन जाय, पण मी फोन लावून तर उचलतो मग फोन, नाही तर मला यावं लागन तिकडे कामधंदे टाकून.
नाही नाही, तुला येवाचं काम नाही पडत, मीच आणून देईन ना, फक्त फोन लावजो, योग्य छाती पाठवून देईन मग.
ठीक आहे ना, घेऊन जाय मग.
हो हो.
चाल गड्या, पटापट आणून ठेवतो डब्बे डुब्बे, अजून लय मोठं सामान आणून ठेवायचं आहे.
अम्माय बाई, रुपा होय काय व?
हो रुपा आहे ना मावशी.
हा काय तू हे साफसफाई करून राहिली नाही आजपासूनच?
हो करा नाही तर काय मग, आता दिवसच किती राहिले मावशी, त्याच्यानं मी लागली बा साफसफाईले. सकाळपासून भांडे काढणं, रॅक, कूलर, हा हे डब्बे डुब्बे काढालेस मला बारा एक वाजला म्हटलं.
लागते ना हो, एकटीले टाइम लागते. आता शांताबाईच्या घरी दोघी दोघी जणी आहे तर त्या लवकर करून घेते. शांताबाई बी आजपासूनच लागली साफसफाई करायला, आजपासून करतो म्हणे.
त्याचं बरं आहे बा, दोघी जणी आहे तर दोघी मिळून लवकर लवकर होऊन जाते. एक जण भांडे काढते तर एक जण ठेवटाव करते, एक जण भांडे घासते तर एक जण झाडझूड करते, हा एक जण पोछा लावते, तर त्याचे काम लवकर होते ना. आपल्या घरी आपण एकटंच आहे काम करणार तर आपल्याला दोन तीन दिवस कामच पुरते.
हो, आपल्याला चार दिवस लागते तर त्याला दोनच दिवस लागते.
अं, मग मावशी आता त्या दोघी जणी आहे तर दोघी जणीचे चार हात, आपण एकटा आहे तर आपल्याजवळ दोन हात, दोन हातानं जेवढं काम होते तेवढं करतो आपण धीरे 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 धीरे.
नाही तर काय मग, तर मी गेली होती अशीच बसाले, त्या साफसफाई करून राहिल्या तर मी काही बसली नाही. मग मी म्हटलं तुम्ही साफसफाई करून राहिले ना, मी काय गोष्टी हाकलो इथं. त्याच्यानं म्हटलं मले देऊन दे बा निशाणी, मी थोडीशी झटक झुटक करतो म्हटलं वर वरचं, मग खालचं आरामात करता येते. त्याच्यानं निशाणी घेऊन आली मग.
हो वर कुठं हात पुरते मावशी, निशाणीशिवाय काम नाही होत ना, निशाणी तर पाहिजेच सारवाले अन झटक झटक कराले. खाली तर मग मन आपण खुर्चीवर उभं राहून स्टूलवर उभं राहून करून घेतो.
नाही तर काय मग, त्या दोघी जणी डब्बे डुब्बे काढून राहिले तर तुम्ही काढा म्हटलं सासा सुनी, तोपर्यंत घेऊन जातो म्हटलं निशाणी. मग लावजो म्हटलं तुला निशाणीचं काम पडन तर फोन लावजो, तर ठीक आहे म्हणे, घेऊन जाय म्हणे.
हो आता मी बी पहिले जे होते माझ्याकडून ते ते करून घेतो, मग कठीण कामं करून बापा आरामात. एकदम आता घाई गडबडीनं धावपळीनं होत नाही ना मायानं कामं.
हो तर पाहिजे म्हटलं हिशोबानं कामं कर. आणि तो काय लहानसा झाडू घेऊन तू झटक झुटक करून राहिली, मोठा झाडू नाही आहे काय तुझ्या घरी? हा मोठा झाडू नाही आहे काय?
हाय ना मावशी, तो कायचा खुर्चीवर ठेवला लंबा झाडू, त्याच्यानं बरोबर निघेच नाही हे जाडके वाळके. तर जाऊ द्या म्हटलं ह्याच झाडून काढतो मी आता, ह्या झाडून मस्त काढता येते.
अव तर मग दंडा बांध, आ हात नाही पुरत ना तेवढ्यावर, तर एक चांगला लंबा दंडा घे आणि दंड्याला दंड्याले बांधतो फळा मस्त दोरीनं अडसून टाक. कायले जास्त हात पुरवतं, हा हात नाही दुखणार काय? दंडा घे मस्त एखादा आणि त्याले बांधतो झाडू.
अं, माय हो मावशी पाय बरं, माय डोकं नाही चालत हो, एकटी एकटी राहतो ना. हा झाले पाहिजे काम, झाले काम पाहिजे काम, हा हेच चालू आहे माझ्या डोक्यात.
पाहायचं म्हटलं काय राणी गिनी असन घरी तर निशाणी काऊन नाही पकडायला लावत तिले? हा घसरपसर झाली पडली गिळली तर हा थोडेसे हिशोबानं कामं करणं. काऊन सुनील घरी नाही आहे काय?
नाही ना घरी नाही आहे, ते वावरात गेले, राणी शाळेत गेली. आता पेपर चालू आहे ना दिवाळीचे, त्याच्यानं घरी काही ठेवता नाही येत, पेपर तर द्यास लागते लेकरायले.
अमाय हो हो लेकराचे पेपर चालू आहे दिवाळीचे, तर शाळेत जात असन. आणि सुनील आहे तर वावरात जाते. आणि तुझी सासू तुझी सासू असन तर तिले दे ना आवाज, हा पकडून ठेव म्हणा निशाणी, नाही तर चढायला लाव तिले वर आणि तू पकडून ठेव.
अं, घरी नाही आहे ना मावशी, घरी नाही आहे माझ्या सासू, तिकडे मंदाताईच्या घरा इकडे गेली. आता तिला माहित आहे कामधंदे करा लागन बा, मग मला इकडच्या तिकडे नाचा लागन, त्याच्यानं गेली ना ते जेवण खावण करून झोपली असन तिकडे जाऊन. आता येईन ते संध्याकाळी.
वा हो वा, बरीच आहे तुझी सासू, थोडीशी मदत नाही करत. हा अशा ह्याच्यात तर करा लागते, बाकी वेळेस नको करू म्हणा, पण आता सध्या प्रेग्नेंट आहे तर हातभार तर लावायला पाहिजे.
हा जाऊ द्या ना मावशी, नाहीतरी दरवर्षी मीच करतो, कोणती माझी सासू धावून येते करायले. हा मीच करतो, मला सवय आहे.
अहो तशी गोष्ट नाही आहे. हा तू करतं माहीत आहे, तू हे घरचे कामं कोण करणार आहे? तूच करणार आहे. हा तर तूच कर, पण हिशोबानं कर. नाही तर एक काम कर, एखादी बाई लावून घे. हा तुला आसरा होईन कामं कराले. हे वरचं जे काम आहे तिले वरचे वरचे करायला लावत जाय आणि तू खालचे कामं करत जाय. हा काय रोज घेईन दोनशे न तीनशे रुपये, काही महाग आहे काय? हा म्हणून एखादी बाई सांगून दे, सुनीलले सांगजो, मावशी म्हणत होती म्हणा का वरवरचे कामं काही करू नको, निशाणीवर चढणं, नाळ्यावर चढणं आणि सज्जावर चढणं कायले पाहिजे. आणि दिवाळीचे कामं किती करा लागते. हा एका दिवसातून राहिलं काय? एखादी बाई सांगून दे तू बाईला आणि बाईच्या हातानं कामं करून घे, तू काही चढचूड नको गो.
अं, पाहतो मग मावशी, तशीच करतो. आज यायला सांगा लागन पहा म्हणून, पण भेटली तर पाहिजे मावशी एखादी बाई. हा आता सगळे म्हणते माझ्या घरचं काम आहे, माझ्या घरचं काम आहे, कोण येईन मग माझ्या घरी रोजानं?
अ येऊन जाईन तर जेवून जाईन. हा नाही तर राधाले आवाज देऊन देजो. हा राधाले करून दे म्हणा झटक झुटक, ते तर असं नस ना घरी.
हाय, पण तिले पोराले पाहिनं आहे, तिच्या मागं घरचे काम आहे. हा ती लेकराले पाहू पाहू कामं करून राहिली, आता तेच लेकराले पाहू पाहू कामं करून राहिली तर इथं कशी काय येणार आहे?
हो हो तिचंही नाही जमत, हे कुठं पोराले टाकन आणि इकडे तिकडे सामान पसरलं राहते, अंगावर पडलं सवरलं नाही काय, लेकरावर बी लक्षच ठेवा लागते. लेकरावाल्याचं तर नाही जमत बा. पाय ना एखाद्या बुडी बाडीले हा सांग सारवाले.
पाहतो मावशी, नाही तर पाहा लागन आईलेच बोलावून घेतो फोन लावून, नाही काय पण आई येते नाही येत, आईच्या मागं घरचे कामं असन.
हो ते तर आहे, तर करजो म्हणा, मग करजो, दोन एक दिवसासाठी ये म्हणा, माझ्या घरी करून दे. हा तशी कर, तू आईले फोन लाव बोलावून घे. आई थोडी मना करणार आहे. हा तू आई मना करन काय नाही येत म्हणून, आई तर येतेच मग धावून.
हो तशीच करतो मग, माझ्या आईलेच फोन लावा लागन, बोलावून घेईन तिले.
हो आता धावपळीनं काही कामं नको करू, थोडेसे कामं करत जाय, जेवण करत जाय ना आराम करत जाय. हा एका मांग कामामांग काम, कामामांग काम अशी नको करत जाऊ.
नाही नाही, कामामागं काम गेम नाही, आता जेवतो खावतो आणि थोडीशी आरामी करतो, अजून उठतो, अजून एक दोन कामं करतो, अजून बसतो, अशी करतो ना, लगातार गी नाही करत म्हणा, थकून जाईन लगातार कामं करन तर.
नाही तर काय मग. हा त्याच्यानं बीपी गिपी लो होऊन जाईन, तर जास्त धावपळीचे कामं नाही करायचे, हिशोबा हिशोबानं आपल्या.
हो हो मावशी, चांगली मावशी आहे हो तू, मी काळजी घेता.
अ सांगा लागते आता, चांगल्यासाठी सांगून राहिली ना मी. हा आपण दोन तीनशे रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये आपलं कायले नुकसान करून घ्या. त्याच्यानं म्हटलं तीन तीन चार तीन तीनशे हा दोन दिवसाचे सहाशे रुपये जाईन, पण तुझी तब्येत तर नाही बिघडणार ना.
हो ते आहे, पैशाला नाही पाहा लागत मावशी, जीवाले पाहा लागते म्हणून गिनून तर बरोबर राहिली म्हणा, काही चुकीचं नाही सांगून राहिली तू, बरोबरच सांगून राहिली मला.
चाल मग जातो हो रुपा, तिकडे निशाणी बी नेऊन दे नाही मग मले.
बरं बरं जा मग.
हो आता मी साफसफाई करतो ना. घे मोठा झाडू घे म्हटलं, त्या झाडून नको करू.
हो आता दंडाच बांधतो ना या झाडूले, मस्त ह्या झाडून मस्त काढता येऊन राहिले मला झाडते.
तर तशी कर मग, दंडा बांध त्या झाडूले. चाल मग येतो.
हो हो या मग.
अम्माय बाई पाय कोठ्यात आली मी शेणासाठी आणि शेणाचा एक पोयटाही नाही बापा. हा दिवाळीचा टाईम आहे आता, शेणच नाही भेटणार मले कोठ्यात. हा येऊ येऊ पाहते त्यानं घेऊन जाते घर सारवाले, भिंत्या सारवाले. आता म्हटलं हप्ताभर शेणच नाही भेटणार मले. हा सगळ्या जणी घेऊनच जाते ना, आता कोणाले बोला कोणाले बोलणंही चांगलं नाही वाटत. पाय बा आता सळा टाकासाठी नेतो, घर सारवासाठी घेऊन जातो, तर त्याच्यात बी शांता मावशी बोलते, शांता काकू बोलते म्हणून. हा पण मायासाठी तर ठेवाले पाहिजे ते ना, थोडंसं न थोडंसं तर ठेवा, एक दोन पोयटे पूर्णच घेऊन जाते. हा पाच वाजता येऊन पान सकाळी सहज तर कोठ्यात शेण नाही दिसत. आता शेणासाठी बी इथंच बसा लागन असं वाटते मला कोठ्यात. हा टोपलं भर शेण पाहिजे तर. हा अंगण लय मोठं उखरलं आता, सडा वडा हा चिकनं चोपडं नाही करा लागणार काय?
शांता काकू,
हे पाय इथं मायासाठी शेण नाही अन प्रीती येऊनच राहिली टोपली घेऊन. हा शेणासाठी शिवून राहिली ते पक्क्यात माहित आहे मला, हे शेणासाठी शिवून राहिली कोठ्यात, नाही तर तशी तर येत नाही.
शांता काकू
बोल काय म्हणतं?
अं, काकू शेण पाहिजे मला, हाय काय तुमच्या कोठ्यात? शेणासाठी आली होती मी.
काय सांगू प्रीती, आता मीच म्हटलं मीच शेणासाठी आलती. हा पाय म्हटलं एकही पोयटा नाही ना, शेणच नाही माय कोठ्यात. हा आता बाहेर म्हटलं अंगण किती उखर वाखर झालंय. हा तर आता थोडंसं व्यवस्थित नाही करा लागणार काय चिकनं चोपडं? हा बाहेरच्या त्या खालच्या खालच्या भिंती उकरून गेल्या तर थोडंसं लिपलाप करा लागते पहिले, हा शेणा मातीनं, आणि मग सारवा लागते बा कलरनं. तर मीच शेणासाठी आलती पण शेणच नाही हो, काय सांगू आता तुले. हा दिवाळीचे आण बा शेणही नाही पुरू देत.
हा काय, मी इथे बाहेरच्या भिंती सारून राहिली, उखर वाकर झालाय, तर मी म्हटलं पहिले शेणा मातीनं लिपून घेतो बा, मग उद्या सारून घेईन रंग चुन्यानं. हा तर तुम्ही म्हणता आता शेण नाही आहे तर कुठं भेटा ना आता मला?
आता मले तोच विचार आला कुठून आणा बा म्हणून. हा आता गाईची वाट पाहत बसू शेणासाठी तर अर्धा एक घंटा थांबा लागन. हा कधी शेण टाकते न कधी नाही गाईत, हा कधी हाकते ना काही नाही.
मातीनच लिपून टाकू काय नाही तर देतोच माती लावून.
माती लावाले काही नाही आहे, पण माती निघून जाते लवकर, आणि शेणा मातीचं कसं चिपकून राहते, निघत नाही ना काही नाही.
हो ते आहे. मस्त म्हटलं आता शांता काकूच्या कोठ्यातून शेण घेऊन जातो, मस्त शेणा मातीनं लिपून टाकतो आणि त्याच्यावर मग चुना, हा आणि मग उद्या कलर ना. अंदर तर पाहिजे ना म्हणा, अंदर तर प्लास्टरच आहे, फक्त बाहेरच्या भिंती आहे ते मातीच आहे ना, त्याच्यानं बाहेर पाहिजे मला.
एक काम कर, आता आपल्याला खातावरच जा लागते म्हटलं. हा उकंडे उकंडे घुमा लागते खाता खाताना. हा ज्याच्या उकंड्यात सकाळचं शेण असन तर भेटन आपल्याला, तसं तर शेण काही भेटायचं नाही राहिलं. हा आता गाई एकदम येते पाच वाजता.
हो आता तुमची गाय जनली आहे त्याच्यानं घरी आहे.
हो वासरायच्यानं सोडत नाही ना, आता आठ एक दिवस नाही सोडणार ह्या गाईले वासरू दिलं तर. त्याच्यानं म्हटलं चाल गड्या जाऊन पाव कोठ्यात शेण राहते तर आहेच नाही बापा. हा कोणी घेऊन जाते ना आता दिवाळीचा टाईम आहे, कोणाले काय बोला नाही म्हणून शेण घेऊन जा म्हणून तर त्याच्यासाठी शांता मावशी घन घन करते म्हणून बोलते म्हणून. त्याच्यानं जाऊ दे, नेऊ दे, घर सारवू दे, सारवालेच नेऊन राहिले नाही त्याच्या अवखंड्यात नेऊन टाकत.
हो ते तर आहे काकू, आता त्याच्या उखंड्यात थोडी नेऊन टाकून राहिले, ते सर्वासाठीच नेते, तर काही म्हणताही नाही येत. तर चालतं काय मग, चला तिकडे जाऊन पाहू एखाद्या सळकी वळकीनं भेटन तर.
हो चाल मग चाल, घरी तसेच कामं पडले आहे हो, डब्बे डुब्बे काढून ठेवले, किचनची साफसफाई करणं चालू आहे, बबिता करून राहिली आणि मी इकडे आली शेणासाठी. ते म्हटलं किचनचं करून राहिले तर मी इकडे बाहेरचं करून घेतो बा अंगणातलं.
अं, चला मग तिकडे जाऊन पाहू.
चाल नाही तर काय मग, चालले काले. पहा मग मित्रांनो, आता आम्ही चाललो बा, खाता खाताना उकंडे उकंडे पाहतो कोणाच्या उकंड्यात शेण आहे तर. काय करा मग आता, अशा वेळेस घुमाच लागते म्हटलं, नाही राहत शेण काय काही भेटतच नाही ना दिवाळीच्या वेळेस. आणि दिवाळीच्या दिवशी तर सकाळीच येऊन पाहा लागते, दिवाळीच्या दिवशी तर भेटायलाच नाही पाहत. उद्याची दिवाळी आहे तर लोक आजपासूनच शेण घेऊन जाते म्हटलं उचलून. आता सारं सुरव करणं चालू आहे तर आताही नाही भेटत. चला मग आजपासून लागलो बा मी दिवाळीची साफसफाई करायला. अन चला मग समोर जातो आम्ही. अन चला मग मित्रांनो, सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. रोजचा आपला टाईम सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.